पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारनं जीएसटीमध्ये कपात केल्यामुळं दिवाळीची खरेदी करत असताना सर्वसामान्य नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतोय. राज्यात पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. यासाठी महायुती सरकारनं 42,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं असून नुकसान भरपाई मिळण्यास सुरुवात झाली आहे. आगामी निवडणुकीत महायुती सरकारच्या माध्यमातून लढवली जाणार असून त्या जागा मिळतील त्या ठिकाणी कमळ चिन्हावरच निवडणूक लढवणार असल्याचं प्रतिपादन उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. शिरोळ येथील समर्थ मंगल कार्यालय येथे शनिवारी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्यांचा महामेळावा पार पडला. या मेळाव्यात दूरध्वनीवरून मंत्री पाटील बोलत होते. यावेळी भारतीय जनता पक्षात प्रवेश करणाऱ्या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले की केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं तर राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भक्कम असं युती सरकार आहे. केंद्रात व राज्यात भाजपा भक्कम असल्याने येत्या निवडणुकीत भाजपा सर्व ताकदीनं निवडणुकीला सामोरं जाणार आहे. श्री गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाटगे म्हणाले, 2005, 2019, 2021मध्ये शिरोळ तालुक्यात महापुराचं संकट आलं होतं. या काळात गुरुदत्त शुगर्सनं पूरग्रस्तांना मदतीचा हात दिलाय. आलास परिसरातील नदीपलीकडच्या 7 गावात महापूर काळात बाहेर पडण्यासाठी नागरिकांना कर्नाटक राज्याचा आधार घ्यावा लागत होता. त्यासाठी आम्ही नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून आलास ते अकिवाड दरम्यान पुलाची मागणी करून त्याचा पाठपुरावा केला. आमच्या प्रयत्नांना यश आलं व पुलासाठी 23 कोटींचा निधी मंजूर झाला आणि त्याचं काम देखील सुरू झालं. तसेच आगामी निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढवणार आहे. तसेच युती न झाल्यास आमची स्वबळाची तयारी असल्याचं त्यांनी सांगितलं. भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर म्हणाले, जयसिंगपूरनंतर शिरोळच्या नगराध्यक्ष या भाजपच्याच होणार आहेत. माधवराव घाटगे चाणक्य नीतीचे आहेत, त्यामुळे त्यांनी दूरदृष्टी ठेवून सावकार मादनाईक यांना भाजपात घेतले. आमदार अशोकराव माने, माधवराव घाटगे यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उभं करण्याची प्रेरणा दिली. त्यांनी कधीही पदाची अपेक्षा केली नाही. मागील काळात स्थानिक आघाडी करून त्यांच्या पाठबळावर आमदार निवडून आणण्याची किमया केली असून हा मेळावा तालुक्याला दिशा देणारा ठरेल. सावकार मादनाईक म्हणाले, गेली 25 वर्ष सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम आम्ही केले. यापुढे माधवराव घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी हितासाठी भाजपच्या माध्यमातून काम करणार आहे. मेळाव्याचं स्वागत व प्रास्ताविक भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी केलं. यावेळी पंचगंगा साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष रजनीताई मगदूम, गुरुदत्त शुगरचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने, कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, माजी नगरसेवक उदय डांगे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुणराव इंगवले, प्रसाद खोबरे, डॉक्टर अरविंद माने, अनिल डाळ्या, रमा फाटक, महेश देवताळे, शिवाजीराव माने देशमुख, मुकुंद गावडे, शिवाजी जाधव सांगले, संभाजी भोसले, दादासो कोळी, पोपट पुजारी, अनवर जमादार, जयसिंगपूर शिरोळ कुरुंदवाड नगर परिषदेचे भाजपाचे नगरसेवक, तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भाजपच्या महामेळाव्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश कोषाध्यक्ष मिलिंद साखरपे, जयसिंगपूरचे माजी उपनगराध्यक्ष शैलेश शाडके, माजी नगरसेविका आसावरी अडके, जयसिंगपूर नगर परिषदेच्या माजी महिला व बालकल्याण सभापती सभापती सतीश हेगांना, उदगावचे सरपंच सलीम पेंढारी, उपसरपंच सौरभ पाटील, RG Varekar कोळी राष्ट्रसंघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजयराव कोळी यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी तसेच उदगाव, संभाजीपूर, उमळवाड, दानोळी, गौरवाडा, उरवाडा आदी गावातील 200हून अधिक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.